अरे उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे तर माझी जात एकत्र आली आणि तुमची मराठ्यांची आली आपण दोघ जण आता एकत्र राहू कधी किंग तुम्हीच राहिला असतात उताने पाताने पाडत नसतात <स्थाथ> मराठ्याच्या नाते लागल्यावर मराठ्याला बळच जातीवादी म्हणल्यावर मराठे मतदान करायला कार्यक्रम का लावला मी तर फक्त पाडाच म्हणलोय आपण कधीच नाव घेतलं नाही मग कोणाच पाडा म्हणून नाव सांगितलं गोवा कोणा पाडा म्हणून मी नुसतं म्हणलो पण आपल्याकडून एक चूक झाली ती सुद्धा लातूर मधून सांगतो मी लातूर लातूर मधून बऱ्याच गोष्टी सांगायला ठरलेल्या कारण लातूरला पब्लिकच तेवढी आली आपल्या काही चुकार या निवडणुकीत झाल्या त्या पुन्हा होऊन देऊ नका सगळ्या बापांना सांगतो पुन्हा होऊन देऊ नका आपल्या मी काय सांगितलं तुम्हाला तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण एवढ्या वेळेस ताकदीनं पाडा आपल्या मताला भेले पाहिजे तुम्ही एक काम केलं ले? तुमच्या लेकराच्या हितासाठी तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही ह्या बाजूने मतदान केलं तुम्ही पक्ष बघितला नाही नेता बघितला नाही तुमचे लेकर डोळ्यासमोर ठेवले आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं इथे तुम्हाला शंभर टक्के सन्मानच द्यावा लागेल पण काही मराठ्यांनी याच्यात चुकी केली चूक अशी केली मी सांगितलं त्याला पाडा तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा फक्त आपल्या लेकराच्या बाजूने उभा राहायला पाहिजे अशाला आणा काही मराठ्यांनी काय केलं काही मराठ्याला आलं कोणाला मतदान करायचं पण काही मराठे म्हणले जरंगे पाटील म्हणलेच नाही आपल्याला याला करून त्याला कर मग ज्याला करायचं नाही त्यालाच काही मराठी करून बसले म्हणजे आपलं दहा एक हजार मतदान तिकडे गेलं समजून घ्या जिकडे जायचं नव्हतं तिकडं दहा हजार गेलं आता वीस हजार राहिलेलं कुठं गेलं ते सांगत तुम्हाला मी सगळं डोकं लावलंय छगन भुजबळ वाटतो मी याची तू तु पाडे तुला कळत मी येणार नव्हतो आणि छगन भुजबळ एवढ्यातले लोक म्हणते जरा की पाटील जरी म्हणले छगन भुजबळ निवडून आणा तरी एवढ्या लोक म्हणते याला पाडणारच आहे त्यामुळे तुला काय सुट्टी नाही गड्या वीस मत हजार हो मतदान आपलं असं म्हणायला गेलं की काही मराठे असं म्हणले आम्हाला हे पसंत नाही तेव्हा नाही कोणालाच नाही करायचं बसले घरी मग लीड तोडायला जड जाताना माय बाप पण काही मराठ्यांनी याच्यात चुकीत गोष्टी सांगा ठरल्यात आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी आणि तुम्ही एक अठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही वारी न्याय जातीवादी शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्याचे घराला डायरेक्ट कुल पडून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहेत म्हाताऱ्या माणसं लेकर नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही ना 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 म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर आणि अजित पवारच्या सांगण्यावर बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली तरी ही सांगतो बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार जातीवाद भीडच्या शोभात नाही आम्ही नाही जातीवाद केला पाच पाच तुम्हाला करायचं काम माझ्या केलं आम्ही जातीवादी आमच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय फडणी साहेबांना माझा सव्वा सवा आले पुन्हा जातीवादी आम्ही नाहीत आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं आम्ही कधीच त्याला जातीवादी नाही म्हणलो आम्ही असं म्हणलो तुमची एकत जात एकत्र आहे राव आमची जात एक होई पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही वारे न्याय किती खोट्या केसेस बीडच्या मराठ्यावर केल्या तरी मराठा एक इंच सुद्धा माग हटत नाही बीड जिल्ह्यातला बीड जिल्ह्यातले मराठे अकरा तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय घराला डायरेक्ट कुल भीड शहरात रात्री आलीसाठी येणार आहे मारा माणसं लेकर नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही म्हणून फडवीस साहेबांच्या सांगण्यावर आणि अजित पवारच्या सांगण्यावर बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली तरीही सांगतो बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही आम्ही नाही जातीवाद केला पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं आम्ही जातीवादी नाहीत आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय फडवीस साहेबांना माझा सव्वा सव्वा आले पुन्हा जातीवादी आम्ही नाही आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो आम्ही असं म्हणलो तुमची जात एकत्र आहे राव आमची जात कव्हा एक होईल पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं लागलं की भयानक आणि आम्ही मतदान केलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही वारे न्याय मनोज जरांगे यांनी एका आटीवर उपोषण सोडला ती अट होती की एका महिन्याच्या आत सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षणाचा मुद्दा हा निकाली काढण्यात यावा सरकारने एक महिन्याचा वेळ हा मनोज जरांगे यांच्याकडनं मागून घेतला आणि त्या एक महिन्याचा वेळ हा येणाऱ्या तेरा जुलै रोजी संपतो आहे तर हा वेळ संपण्याच्या आधी मनोज जारांगे यांनी आपण मराठवाड्याचा दौरा करणार असल्याचं जाहीर केलं दौऱ्याची रूपरेषा ठरली नऊ तारखेपासून तेरा तारखेपर्यंतचा माफ करा तेरा तारखेपर्यंतचा हा दौरा तयार करण्यात आला या दौऱ्यामध्ये हिंगोली परभणी नांदेड लातूर धाराशिव बीड जालना आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रॅलीज आणि नंतर सभा अशा पद्धतीचं आयोजन आहे आता हिंगोली परभणी आणि नांदेड या तीन जिल्ह्यांमध्ये या तीन शहरांमध्ये रॅलीज ह्या पूर्ण झाल्यात आणि त्या ठिकाणच्या सभा देखील पार पडल्या आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेडहून सकाळी लातूरच्या दिशेने मनोज जरांगे यांचा हा ताफा निघालेला होता दिवसभर पूर्ण ताफा हा प्रवास करून लातूर या ठिकाणी पोहोचला आणि लातूरमध्ये भव्य विराट अशी रॅली देखील पार पडली आणि ती रॅली पार पडल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे भाषण करतात ते लाईव्ह आहेत तर आज लातूरमध्ये मनोज जरांगे हे या रॅलीच्या संदर्भाने लाखो मराठा बांधवांना संबोधित करत आहेत त्यांच्या समोर भाषण करत आहेत आता हे भाषण करत असताना मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटीमध्ये काल काय घडलं याचा पुनरुच्चार केला आणि आंतरवालीमध्ये पुन्हा एकदा ओबीसीचे नेते दौरे करत आहेत अख्खा महाराष्ट्र पडलेला असताना यांना आंतरवालीच का दिसते आहे असा सवालही त्यांनी केला आता हे जर का आंतरवालीमध्ये येऊनच अशा पद्धतीच्या घोषणा देणार असतील रॅलीज करणार असतील अख्खा महाराष्ट्र सोडून फक्त अंतरवालीलाच जाणार असतील तर यांचा डाव हा जातीय घातपात घडवून आणण्याचा आहे जातीय दंगली घडवून आणण्याचा आहे असा गंभीर आरोप देखील केला आणि हे सांगत असताना मनोज जरांगे यांनी आपण आमरण उपोषण करत असताना अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना अंतरवाली सराटी जे गाव आहे ते अंबड तालुक्यात आहे आणि याच अंबड तालुक्यातून ओबीसी बचाव यलगार मोर्चा तसेच रॅली आणि सभेचं आयोजन भुजबळांनी केलं आणि पहिल्याच सभेतून काठ्या कोयते आणि तलवारीच्या भाषा केल्या आणि हे करत असताना आपण शांततेचा संदेश देत आहोत असं मनोज जरांगे म्हणाले तर भुजबळ म्हणतात की जातीय तेढ मी निर्माण करतोय असं म्हणत त्यांनी भुजबळांवरच या ठिकाणी प्रतिवार केला भुजबळांनी आपलं उपोषण सुरू असताना सर्वात प्रथम आंबड या ठिकाणी सभा घेतली आणि या सभेच्या माध्यमातून त्यांनीच जातीय दंगली घडवण्याचं कटकारस्थान केलंय असा आरोप यावेळेस मनोज झरांगींनी या, या ठिकाणी केला आणि हा आरोप करत असताना मनोज जरांगे यांनी आंबडच्या या सभेचा देखील उल्लेख केला आणि या ठिकाणी भुजबळ आणि ओबीसीच्या काही नेत्यांनी आपल्या हातात कोयत्या आहे, आहेत काठ्या आहेत तलवारी आहेत अशा आशयाचे वक्तव्य या ठिकाणाहून ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी केले आणि जातीय तणाव निर्माण करण्याचं काम यांनी केलं असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी आज केलेला मंडळी या लातूरच्या सभेमधनं मनोज जारांगे यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची जी रॅली निघाली या रॅलीच्या संदर्भाने ही वक्तव्य केली आहे आणि याच वेळेस मनोज जारांगे यांनी छगन भुजबळ तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जहरी टीका केलेली आहे आणि या टीकेच्या माध्यमातून आता सरकारला शेवटची संधी आहे तेरा तारखेच्या आत सगळे सोयरे आणि सरसकट मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा अन्यथा मराठा समाज विधानसभेच्या दोनशे अठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवेल आणि एकही जागा तुम्हाला येऊ देणार नाही असं जाहीर आवाहन गेली कित्येक दिवस मनोज जरांगे हे करत आहात तर मंडळी आता लोकसभेचा जो निकाल मराठवाड्यामध्ये लागलेला आहे तो निकाल पाहता केवळ एका जागेवरती महायुतीला यश आलेलं आहे बाकी संपूर्ण जागा या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत त्यामुळे भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विधानसभेच्या आपल्या जागा वाचवण्यासाठी मोठा धसका घेतलेला आहे आणि आता मनोज जरांगे यांचा यांच्या मागणीचा कशा पद्धतीनं विचार केला जातो आणि यांच्या मागणीवर काय तोडगा सरकार काढतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे ओबीसी आमचा डी एन ए आहे असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मोठा पेच निर्माण झालेला आहे आणि हा पेच दूर करण्यासाठी आता कशा पद्धतीचे पावलं उचलली जातात हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून आवश्यक कळवा आवडला असेल तर शेअर जरूर करा धन्यवाद